स्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सन्माननीय भाविकांचं युवा संघर्ष सांस्कृतिक कला मित्र मंडळ, सुभाष चौक, पिंपळनेर सहर्ष स्वागत करीत आहे. श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांच्या 195व्या नाम सप्ताह महोत्सवानिमित्त आमचं मंडळ आपल्यासमोर एक पौराणिक देखावा सादर करीत आहे. रत्नासुराचा वध, रत्नासुराचा वध. नारायण नारायण.
विष्णुभक्तं गुणश्रेष्ठं वीणावाद्यविशारदं ब्रह्मपुत्रं महामुनिं नारदं तं नमाम्यहम्.
नारायण नारायण. कृतयुगात कर्कभृती अनुभूती तपस्येत होती. तिला तुळजा भवानी मातेला प्रसन्न एका दैत्यानं अनुभूतीचं पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. त्या दैत्याचं नाव होतं बुकर दैत्य. हा दैत्य वासनेच्या आहारी गेला होता. त्याला अनुभूतीच्या साधनेचा तप भंग करायचा होता. तेव्हा तुळजा भवानी माता अनुभूतीच्या मदतीला धावून येते.
मी परत येईन. कलियुगात मी परत येईन. देवी महालक्ष्मी अंबाबाईच्या राज्यात हैदोस हैदोस घालेल.
पण त्या युगात ही मी असेल. माझं रूप जिला एक ज्योती चोपडाई असं बोलवेल आणि ती तुझा वध करेल.
आणि मग बुकर दैत्याचा वध माता तुळजा भवानी आई करते. परंतु बुकर दैत्य कलयुगात रत्नासुराचे अवतार घेऊन पुन्हा प्रगटतो. नारायण नारायण.
वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला.
उधळून आले आभाळ रामाच्या पारी, उधळून आले आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवित आले वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आले वासुदेवाची स्वारी.
नारायण नारायण. कृतयुगातील बुकर दैत्य हा रत्नासुराचे अवतार घेऊन तत्पर कलियुगात पुनर्जन्म घेऊन थैमान घालतो.
रत्नासुराचा हा उद्ध्वंस पाहून त्या ठिकाणी ज्योतिबा प्रकट होता.
घेऊन हाती सासण काठी भक्त येती दुरून, शंकराच्या अवताराला बघती डोळा भरून. हे दौडत आला सफेद घोडा घेऊन देवाला, दखनचा राजा ज्योतिबा माझा. धाव महादेवा धाव. हो अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला. उभा ठाकला खडग त्रिशूल घेऊन, रत्नासुर मारिला.
देवी तुळजाभवानी देवी महालक्ष्मी अंबाबाईच्या राज्यात ज्योतिबा आणि रत्नासुराचे घनघोर युद्ध होते.
रत्नासुरा, अधिकच माज आलाय तुला.
आणि मग देवी महालक्ष्मी अंबाबाई प्रकटून ज्योतिबा आणि रत्नासुराचे युद्ध थांबवते.
आणि आई अंबाबाई परत एकदा कलियुगात रत्नासुराचे शीश कापून आपले कार्य पूर्ण करते. नारायण नारायण.
बोला खंडोजी महाराज की जय.